हे जगणे आनंदाचे प्रवचन पाचवे, भाग पहिला. सुमिरन करले. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे होय. माती कहे कुम्हार को तू क्या रोंधे मोहे, एक दिन ऐसा आएगा मैं रोंधूंगी तोहे. चरती चाकी देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में बाकी बचा न कोय. सुमिरन करले सुमिरन कर हरी, हरी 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 हरी. उत्तर भारतातल्या बहुतेक संतजनांनी सुमिरन हा शब्द वापरलाय. मूळ संस्कृत अर्थ स्मरण. सुमिरन करले मोरे मना. आपल्याच मनाला ही संत मंडळी समजावून सांगत आहेत. संत जगतात ते अध्यात्म, संत समजावून सांगतात ते अध्यात्म. कितीतरी लोकांनी, संतांनी देव मानलाच नाही. मला पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या मनातून देव ही संकल्पना थोड्या वेळाकरता बाजूला ठेवा. त्याचा अर्थ देव नाही असा नाही, पण आपल्या मनामध्ये लहानपणापासून घर करून बसलेला जो देव आहे, जो आपल्या संसारात कधी येत नाही, आपल्याला तो कुठे दिसत नाही, माणसा माणसामध्ये दिसत नाही. मग तुकोबा असोत की कबीर असू देत, ते विचारतात त्या दगडाला कशाला पुजताय? माणसाची हेटाळणी करता आणि त्या दगडाची तुम्ही पूजा करता. दगडात तुम्हाला देव दिसतो. तुकोबा पांडुरंगाला एक काळ्या असंही म्हणतात, पण हे मैत्रीचं नातं आहे. कारण का तर पारंपरिक स्मृतीमध्ये असलेला देव गेला. माता विठ्ठल, पिता विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल. मग हा कुठला देव आहे? हा देव दिसणं ही संत परंपरेतील महानता आहे. तिथपर्यंत आपल्याला प्रवास करायचा आहे. आतल्या उर्मींना मोकळीक देऊया. या दोह्यामध्ये कबीर म्हणतात, दुख में सुमिरन सब करे. दुःख आले की सगळ्यांना देवाची आठवण येते. सुख में करे न कोय. सगळं आबादी आबाद आहे, सगळीकडे सुखच सुख आहे, मग देवाची काय जरुरी आहे? म्हणूनच समृद्ध देशामध्ये देवाला काही कामच राहिलेलं नाही. सगळं विज्ञानानेच द्यायला सुरुवात केली आहे. नोकरी, पैसा, पत, प्रतिष्ठा, मानमरातब, सुखसुविधा सगळंच्या सगळं विज्ञानानं द्यायला सुरुवात केल्यामुळे देव मागे हटला, तथाकथित देव. काही लोकांनी तर देवाला नष्ट करून टाकलं. साम्यवादी देशामध्ये, कम्युनिस्ट देशामध्ये जी मंदिरं होती, देवळं होती, ती सगळी हॉस्पिटल्स आणि शाळेमध्ये रूपांतरित केली आहेत. जिम्नॅशियम केलं. असं सांगितलं गेलं की देव आणि धर्म एकमेकांशी निगडीत असे शब्द आहेत. खरं म्हणजे ते तसे नाहीत, पण स्वतः माणसाने जे अनंत घोटाळे केले आहेत त्यापैकी हा एक आहे.
देवाला आणि धर्माला एकत्र बांधून टाकलंय खरं, पण त्यांचा परस्पर काही संबंध नाही. धर्म हे समाजाचे नियम आहेत. देव असो किंवा नसो, सामाजिक जीवन जगत असताना काही नीतिनियम हे आपल्याला पाळायलाच हवेत. त्यालाच धर्म म्हणतात. कार्ल मार्क्सने अशी घोषणा केली की धर्म ही अफूची गोळी आहे जी नशा चढवते आणि आपल्याला तर नशा चढवायची नाही. काही दुःख असली ना तर देवाचं नाव घ्या, देवावर जबाबदारी टाका, देवाला जबाबदार धरा. कार्ल मार्क्सने तेच सांगितलं जे बुद्धांनी सांगितलं की मनुष्य दुःखी आहे. कार्ल मार्क्स एका अर्थाने निधर्मी होता. धर्म त्याने बाजूला काढून टाकला. मनुष्य एवढा दुःखी का आहे याचं त्याने वर्षानुवर्ष संशोधन केलं. ऋषितुल्य मनुष्य होता म्हणून आता कम्युनिस्ट लोक कार्ल मार्क्सला एका अर्थाने देव मानतात. सगळीकडेच देवधर्माचा पगडा होता. तथाकथित धर्मगुरूंनी सांगायला सुरुवात केली की जीवनामध्ये ठेवलंय काय? हे जीवन तर क्षणभंगूर आहे. आज आहे तर उद्या नाही. त्याच्याकडे कशाला लक्ष देता? शरीर आजारी आहे, असंच असेल, देवानेच ठेवलं असेल. देवाच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. आजारी पडलो तर देवाची इच्छा, गरीब आहे तर देवाची इच्छा. तेव्हा कार्ल मार्क्सने असं सांगितलं की हे सगळंच्या सगळं आपण बदलू शकतो. माणसाच्या बुद्धीने, कृतीने आपण एक नवीन समाज निर्माण करू शकतो. आपण पृथ्वीवर स्वर्ग अवतरू शकतो. एकच करायला पाहिजे की आपण आपल्यावरती राज्य करायचं. धर्माचं राज्य काढून टाकलं. गुरु, पोप, पुरोहित सगळे काढून टाकले. 150 वर्षापूर्वी दास कॅपिटल म्हणून कार्ल मार्क्सने मोठा ग्रंथ लिहिला. घोषणा केली. लक्षात ठेवण्यासारखी घोषणा आहे. ही धर्माची घोषणा आहे, अध्यात्माची घोषणा आहे. We shall create a classless society. आपण असा मानवी समाज बनवू की तिथे कोणत्याही तऱ्हेची विभागणी नसेल. जाती, पंथ, धर्म, रंग कुठल्याही तऱ्हेची विभागणी नाहीच. मग तिथे काय असेल? To everyone according to his needs and from everyone according to his talents. प्रत्येक माणसाला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या देऊ आणि समाजातल्या प्रत्येक माणसाकडून त्याच्याकडे ज्या क्षमता आहेत, कुणाचं शरीर बलिष्ठ आहे तर त्याच्याकडून शारीरिक काम करून घेऊ, कुणाचा मेंदू बलिष्ठ आहे तर त्याच्याकडून बौद्धिक काम करून घेऊ, कुणी संगीतकार आहे तर त्याला गाणी म्हणायला लावू, कुणी चित्रकार आहे तर त्याला चित्र काढायला सांगू. असा समाज आपण निर्माण करू की प्रत्येक माणसाच्या आतील ज्या उर्मी आहेत त्यांना आपण मोकळीक करून देऊ. हे अध्यात्माचं क्षेत्र आहे.
चातुर्वर्ण. भगवद्गीतेमध्ये भगवंताने असं म्हटलं आहे, चातुर्वर्ण्यम मया सृष्ट्या गुणकर्म विभागशः. चातुर्वर्ण्य मया सृष्ट्या. त्याच्यावरती लोक हल्ला करतात की भगवंताने चातुर्वर्ण्य निर्माण केले. चातुर्वर्ण म्हणजे काय? जन्माने नाही निर्माण केलं. ब्राह्मणाचा मुलगा ब्राह्मणच होतो असं भगवंताने कुठेही म्हटलेलं नाही. प्रत्येक मूल एक बीज घेऊन येतं, क्षमता घेऊन येतं आणि त्याला काय व्हायचं आहे त्याची मोकळीक आहे. गुणकर्म विभागशः. जो बुद्धीचं दान करतो तो ब्राह्मण आहे. जो ब्रह्माला जाणतो, म्हणजे ब्रह्म म्हणजे विस्तार. ब्रह्म म्हणजे कुणी चार तोंडाचा आहे असा अर्थ नाही. त्यामध्ये एक्सपान्शन, एक्सपांडिंग, ब्रह्मगती, प्रसार होणं असा त्याचा अर्थ आहे. बृहत विस्तार पावणं. जो आपल्या दंडाच्या बळावरती युद्ध करू शकतो, दुसऱ्याचं संरक्षण करू शकतो, ते सगळे क्षत्रिय झाले. जो गणितात हुशार आहे, व्यापार करू शकतो, तो वैश्य झाला. हा नंतर आलेला वर्ग आहे. जे अशा तऱ्हेची काहीही कामं करू शकत नाही, ज्याला आपण बुद्धी म्हणतो ती त्या मानाने कमी दिलेली आहे, पण शरीरामध्ये काम करण्याची भरपूर ताकद दिलेली आहे, अशा लोकांनी नेहमीची जी आपण शारीरिक कष्टांची कामं करतो ती करायची. त्यांना म्हटलं गेलं शूद्र. यामध्ये श्रेणी बनवलेली नव्हती. ब्राह्मण हा श्रेष्ठ आणि शूद्र हा कनिष्ठ वगैरे. हा माणसाचा मूर्खपणा आहे. कम्युनिझममध्ये हे सगळं नाकारलं गेलं तरी पण इंटेलिजन्स नाकारली गेली नाही. कम्युनिझममध्ये बुद्धिवादी लोकांचा, जे बुद्धीची कामं करतात, सर्वात श्रेष्ठ वर्ग होता आणि मजूर म्हणून काम करणाऱ्यांचा सगळ्यात खालचा वर्ग होता. म्हणून गुणकर्म विभाग टाळूच शकत नाही, कारण माणसाचे आपोआप वर्ग पडतात. शोध अनादी अनंताचा. पतंजली योगसूत्राचा हिंदू धर्माशी काडीचाही संबंध नाही. मी परत परत तुम्हाला सांगतो, हिंदू हा धर्म नाही, ती संस्कृती आहे. भारतीय संस्कृती आहे, त्याला लोक धर्म असं म्हणतात. हे पतंजली योगसूत्र जगामध्ये सगळीकडे पसरलं आहे. आज अमेरिकेमध्ये जेवढ्या योगाच्या संस्था आहेत तेवढ्या भारतातसुद्धा नसतील. आता योग शिकवायला सुरुवात झाली आहे. त्यातून मेडिटेशन या शब्दाची उत्पत्ती झाली. आज लोकांना कळायला लागलं आहे की अरे, आपण आपलं स्वतःचं स्वरूप ओळखू शकतो. सुखसुविधांनी शारीरिक इंद्रियांचा उपभोग घेऊ शकतो, पण जन्ममृत्यूचं कोडं उलगडू शकत नाही. त्यासाठी काय करायला पाहिजे हा सगळा शोध घेतला गेला.
हे सगळं सांगण्याचा मथितार्थ असा की अध्यात्म हे त्या तत्वांचा शोध आहे जे तत्व अनादी अनंत आहे, आपल्या आतमध्ये आहे, परंतु आपल्याला त्याची ओळख नाही, कारण आपण या क्षणिक सुखामध्ये अडकलेलो आहोत. भारतीय लोकांनी तथाकथित अंधश्रद्धावाल्या लोकांना सांगितलं की हे जीवन क्षणभंगूर आहे, त्याकडे फारसं लक्ष देऊ नका. पाश्चिमात्य समाजामध्ये सांगितलं की यापलीकडे काहीच नाही, आफ्टर डेथ वगैरे काय करायचं आहे, हे जीवन अत्यंत सुखी समृद्ध असं जगायला शिका, त्यामुळे समाज सुधारू शकेल. परंतु तिथे देहाचा, वर्तमान क्षणाचा, एकाच जीवनाचा उदोउदो झाल्यामुळे बाह्य जीवनातून तो सबंध देश समृद्ध झाला आणि आपल्या देशात आत्मा परमात्मा या सगळ्या गोष्टींविषयी प्रचंड चिंतन झालं, परंतु बाह्य जीवनाकडे दुर्लक्ष झालं. स्वामी विवेकानंदांची गोष्ट माहीत आहे का तुम्हाला? ते स्वामी विवेकानंद झाले नव्हते तेव्हा या नरेंद्रला प्रश्न पडला की खरोखरच देव आहे का? आणि शोध करता करता कुणीतरी सांगितलं की रामकृष्ण परमहंसांकडे जा. परमहंस हा शब्द माहीत आहे ना तुम्हाला? अशी आख्यायिका आहे की हंस नीरक्षीर न्याय करतो. दूध आणि पाणी मिसळलं तर त्यातलं दूध घेतो आणि पाणी सोडून देतो. असं काहीही नसतं, ही सांकेतिक भाषा आहे. ते परमहंस आहेत म्हणजे जीवनामध्ये सार काय आहे आणि असार काय आहे, क्षणिक काय आहे आणि शाश्वत काय आहे ही ओळखण्याची क्षमता त्यांच्यामध्ये पूर्णतः प्रफुल्लित झालेली आहे. तर नरेंद्राने जाऊन रामकृष्णांना हा प्रश्न विचारला तेव्हा डोळ्यात डोळा घालून सांगितलं, हो, मी देवाला पाहिलंय. विवेकानंदांनी त्यांना विचारलं, तुम्ही पाहिलात का? पाहिला नाही, पाहतो आहे. तू दिसतोस त्याच्यापेक्षा जास्ती प्रकर्षाने तो मला सगळीकडे दिसतोय. एका क्षणामध्ये नरेंद्राचं म्हणजेच विवेकानंदांचं आयुष्य बदलून गेलं. शक्तीचा ध्यास आणि शांतीचा ध्यास या दोन निराळ्या गोष्टी आहेत. अध्यात्म हे परमशांतीसाठी आहे आणि जे मिळालं ते जसंच्या तसं स्वीकारण्यानं अशांती राहत नाही. शांत झालेला मनुष्य देहधारी आहे आणि त्याच्या देहामध्ये शारीरिक शक्ती आहे, मनाची शक्ती आहे, भावनेची शक्ती आहे. त्या शक्तीचा बाहेर उपयोग करू शकतो. देवीची उपासना म्हणून जी चालते तो सगळाच्या सगळा शक्तीचा शोध आहे.
देवी ही शक्तीची आराध्य देवता आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये एक एक वेगळी देवता आहे. तुम्हाला संगीताची उपासना करायची असेल तर सरस्वतीची उपासना केली पाहिजे. पैशाची करायची असेल तर लक्ष्मीची उपासना केली पाहिजे. बुद्धीची करायची असेल तर गणपतीची उपासना करायला पाहिजे. आपल्याकडे हे सगळं व्यवस्थित मांडून दिलेलं आहे. पण त्या त्या देवता आपण कल्पना करतो तशा तऱ्हेच्या कुणी नाहीत. ऊर्जा आहेत. आजच्या भाषेत बोलायचं म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. तुम्ही तुमच्या उपासनेतून, निरनिराळ्या कर्मकांडातून त्या त्या ऊर्जा अर्जित करू शकता.